आज घरात मिसळ केलती आणि मिसळ हॉटेलपेक्षा पण भारीच झालती. तर रामकृष्ण हरी मंडळी, आधी भांड्यात पाणी घेऊन पाणी गरम करण्यासाठी भांडं चुलीवर ठेवलं आणि चुलीला जाळ लावला. मग कांदा, टॅमॅटो, बटाटो, मिरची, कोथिंबीर आणि सगळं मसाला घेतलं. तेवढ्यात चुलीवर ठेवलेलं पाणी गरम झालं. मग भांड्यातलं थोडं गरम पाणी बारक्या तकलीत काढून ठेवलं आणि भांड्यात बटाटो उकडत टाकून ग्रेव्हीसाठी लागणारा कांदा आणि टॅमॅटो कापायला सुरुवात केला. मग सगळं कापून झाल्यावर ते शिजवून घेण्यासाठी मगाशी आपण जे पाणी तकलीत ठेवलेलं त्यात शिजत टाकलं. तेवढ्यात पाण्यात मिसळसाठी लागणारं सगळं साहित्य आणलं. त्यात ब्रेड, पापडी, शेव, फरसाणा एवढं सगळं होतं. हे सगळं साहित्य पण्याच घेऊन आलता आणि आम्हाला म्हणत
गावाला मिसळ करताय आता.
मग काकीन परत मिसळच्या आमटीसाठी लागणारा कांदा आणि टॅमॅटो बारीक चिरून घेतला. त्यात मगाशी शिजत टाकलेला कांदा आणि टॅमॅटोची मिक्सर लावून ग्रेव्ही केली. आम्ही ग्रेव्हीसाठी लागणारा कांदा आणि टॅमॅटो तेलात न भाजता डायरेक्ट गरम पाण्यात शिजवून घेतला, कारण ह्यामुळे मिसळ लई तेलकट होत नाही. तेवढ्यात काकीन कुकरला सगळी मटकी शिजवून घेतली आणि उकडलेला बटाटो भांड्यातनं काढून हातान मॅश करून घेतलं. मग सगळं झाल्यावर चुलीवर भांडं ठेवून त्यात तेल घातलं. कांदा, टॅमॅटो, खडा मसाला तेलात भाजून घेतला. मग मसाला शिजल्यावर त्यात मटकी आणि मॅश केलेला बटाटो टाकला आणि मिसळसाठी लागणारी आमटी तयार करून घेतली. त्यानंतर ताटात फरसाणा, आमटी, कांदा, लिंबू आणि पाव घेऊन सगळ्यांनी एकत्र बसून मिसळ खाऊन घेतली. मिसळ तर एकदम खतरनाक झालती आणि हॉटेलपेक्षा पण भारी चव आलती. अशाच चांगल्या व्हिडिओसाठी आत्ताच पेजला फॉलो करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा.